दिवसेंदिवस शेती करणं फारच कठीण होऊन बसलंय. ट्रॅक्टरचा खर्च शेतकऱ्यांना न परवडेसा झालाय आणि त्यातच बैलजोडी सांभाळणं कठीण होऊन बसलंय. बैलजोडीही नसेल आणि ट्रॅक्टरही खरेदी करू शकत नसाल तर शेतकऱ्यानं नांगरणी कशी करायची? आणि त्यावरच आता एक जालीम उपाय निघालाय. होय, जालीम उपाय. शेत नांगरण्यासाठी एक यंत्र बाजारात आलंय. हे यंत्र दिसायला तसं बाईक सारखं आहे. या यंत्राचा स्पीड एक दोन नव्हे तर तब्बल नऊ एच पी इतका आहे. या यंत्राच्या सहाय्यानं शेतीची मळणी, कोळपणी, पेरणी इतकंच काय तर याद्वारे हळद लागवड सुद्धा करता येते. हिंगोली जिल्ह्यातल्या जवळा बुद्रुकचे केशव इंगोले यांनी हे यंत्र आपल्या शेतासाठी आणलंय. हे यंत्र सध्या कुतूहलाचा विषय ठरलाय.
माझं नाव केशव मोतीराम इंगोले. हे माझ्या शेतीत वापरण्यासाठी यंत्र आणलेलं आहे, कारण की शेतामध्ये आम्हा दोन एकर एकर शेती आहे आणि त्या दोन एकरामध्ये बैल न्यावा तर चारा नाही. भावानं जरी दिले तर दिवसभर बैल देतात, मग त्या बैलाला टाकायचं काय आपण? मग त्याचा विचार करून आम्ही हे यंत्र पाहिलं आणि संपर्क साधला सोलापूरमध्ये जाऊन, आणि नंतर आम्ही हे अगोदर ऑनलाईन पाहिलं आणि नंतर हे पैसे दोन हजार रुपये डिपॉझिट देऊन बुकिंग केली आणि नंतर नेट पेमेंट.